Welcome to my channel. कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आता सकाळचे वाजले 9:45 आणि आज मी उपमा बनवला आहे नाश्त्यासाठी. आणि आज लवकर उठून नाश्ता करते कारण मला जायचं आहे माझ्या मैत्रिणीच्या लग्नाला. तर मी आधी घरातले कामं आवरून गेलो ना तर मग बरं वाटतं, त्यासाठी लवकर उठले. आणि सर्वात पहिला मी उपमा बनवला आहे. आज नाश्त्याला आहे उपमा. तसा माझा नवरा तर बोललेलाच आहे, तुला काय येतं उपमा आणि कांदे पोहेच येतं ना, म्हणून आज उपमा बनवलाय. ओ कसा झालाय? गोष्ट यांच्यासाठी उठून काहीतरी करते मी, मला जायचं आहे तरी पण या लोकांना काय पडलं. थोडाफार जेवण आवरून मग निघू आम्ही. 12:30चं आहे, 12 वाजेपर्यंत निघू. चला आता पटापट आधी नाश्ता करून घेते. नाश्ता झालाय आणि भांडीसुद्धा घासून घेतली, डाल बनवून ठेवलंय, रात्रीचा भात आहे तो नेत्रा गरम करून दुपारचं जेवण घेईल. मला जायला थोडा टाईम आहे, पण ह्याच्या आधी ना आम्ही मीशोवरनं ना सुऱ्या मागवलेल्या, त्या सुऱ्या मी आत्ता आल्या आहे, बघूया कशी आहे. किती पॅकिंग केली आहे रे बाबा.
सुऱ्या.
मला आधी ना मी असं काय काहींचे व्हिडिओ बघायचे ना, तर त्या व्हिडिओमध्ये ना ह्या सुऱ्या दिसायच्या मला, आणि मला असं वाटायचं की ह्या सुऱ्या खूप महाग असतात, पण ह्या सुऱ्या महाग नाही आहे, स्वस्त आहे. बघा ही एक ही जास्ती मोठी सुरी आहे, ही सर्वात पहिले मी दाखवते. अरे बाबा, धार बघ एवढी आहे. आणि सेकंडवाली आहे. आणि ही छोटीवाली. या तीन सुऱ्या मागवलेल्या मी. सर्वात पहिला मी सुऱ्या धुवून घेते आणि ही ले टोकवाली सुरी वाटतं. मस्त वाटतात हो सुऱ्या हातात घेतल्यावर, छान वाटतात ना. चला बघूया, सर्वात पहिला मोठ्या सुरीचा वापर करूया आपण. आपण या सुरीने, ओ भारी धार आहे का. होय शपथ, धार भरपूर आहे सुरीला. आता ह्या सुरीने बघूया, आता ह्या सुरीने बघूया.
ओ हो, खरंच हा? भारी सुरी आहे ही. हे बघा, तिन्ही सुऱ्या भरपूर छान आहे. या सुरीने पण बघितलं ना आपण कापून. टोमॅटो कापायची मागवली सुरी आणि खरंच आता नेत्राची काय खेर नाही. नेत्राची, नेत्राच्या बाप्पाची. माझ्या आता पंगे घेऊ नका, मी खरं सांगते. काट काट काटूगा. Thank you Meesho, thank you Meesho. Best quality आहे सुरीची खूप. खरंच तुम्हाला पण कोणाला सुरी पाहिजे असेल ना तर मिशोवरनं मागवा या सुऱ्या. या सुऱ्या आम्ही 200 रुपयाच्या घेतल्या.
बघूया, लक्की. जा मम्मीच्या मोबाईलमध्ये टाकले.
हो, खरी आहे ती सुरी आणि खूप धार पण आहे.
काय ग? मला प्लास्टिकची आहे. काय तू बावळट आहे काय ग?
या तीन सुऱ्या 200 रुपयाच्या आणि एवढ्या धार आहे ना.
जी.
आता बोलली असती व्हिडिओ चालू आहे म्हणून.
मम्मी, 12 5.
बघितलं सुऱ्या केवढ्या धारवाल्या आहे. भारी आहे ना तिन्हीच्या तिन्ही. अहो, अशा सुऱ्या मला घ्यायच्या होत्या. किती मी डीमार्टला पण जाऊन बघायची अशी सुऱ्या भेटतात की, पण डीमार्टला लय महाग वाटत होते म्हणून मी घेतल्या नाही.
200 रुपये म्हणजे काय नाही.
आणि दहा काप काप.
काय चान्स.
माझ्याकडे कोणच सुद्धा बघत नाहीये. मी लग्नाला चालली आहे आणि मी मैत्रिणीसोबत, माझ्या मैत्रिणीच्या लग्नाला. आणि मी साधी सिंपल बघा तयार झाले. योगिनी, मी कशी दिसते? छान दिसते बोलते. नवरा तर काय आता बोलायला नको, त्याच्याकडनं अपेक्षा नको. तर चला, आता तयार तर झाले, आता जाऊया. 12:30चं लग्न आहे. आत्ताशी नवरी निघाली आहे, थोडं लेट होईल मागे पुढे. चला.
असं एवढा समोरून भेटत नाही.
भूक लागली.
आणि आता आली लग्नावर ना, खूप सुंदर आणि छान त्यांचं लग्न पार पडलं. रोज सारखं आम्हाला आज पण लेट झालं, म्हणजे काल कसं लेट झालेलं होतं हल्दीला, तसं आज पण लेट झालेला. मला लग्न अर्धवटच भेटलं, असं पुरा लग्न नाही भेटला, तरी पण ठीक आहे आणि मस्त छान वाटलं. तर चला आता थोडा आराम करून घेते. तर चला झोपायला काय भेटलं नाही आणि मग तितक्यात मिस्टर आले, कारण माझी काल पाण्याची मशीन थोडी खराब झालेली होती, तर तेच मोटर घेऊन परत लावणार होते. तर ते मी त्यांना बोलली जरा नाश्ता घेऊन या करून, तर मिस्टरने घेऊन आले पाणीपुरी. तर चला आता पाणीपुरी खाऊया. आणि पार्सल आणली, आता मी बनवून खाणार एक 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 करून. 3 प्लेट आणले. योगिनी मॅडम तर आता झोपली आहे. तर चला या पाणीपुरी खायला, मस्तपैकी पाणीपुरी खाऊया. आज मी तुम्हाला टॅमॅटोची भाजी मी कशी करते ना ते दाखवते. आणि ती भाजी सर्वात जास्ती ना माझ्या मिस्टरांना भरपूर आवडते. फक्त टॅमॅटोचीच भाजी करायची, बाकी भात आणि डाळ झालेलं आहे. तर चला आता टॅमॅटोची भाजी करूया. करा पहिलं नवीन सुरीचा वापर करायला चालू केली. आणि इथे मी 2 टॅमॅटो कापून ठेवले आणि हे 2 टॅमॅटो मला आठवण आली, अरे तुम्हाला दाखवायचे आहे ना सुरीचं करामती. खरंच आहे बघा, सुरी एवढी सुंदर आणि छान आहे ना, हात मस्त आहे ना सुरी. तर चला आता टॅमॅटोची भाजी मी कशी करते ते तुम्हाला दाखवते. आधी पण दाखवलेली, पण आता करते तर मी परत एकदा दाखवते. 4 टॅमॅटो घेतले मी कापून आणि 4-5 लसूण बारीक चिरून घेतले, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आपल्याला लागणाऱ्या शेंगदाण्याचा कूट ते 2-3 चमचे आहे साधारण. आणि हे मसाले आपण टाकू याच्यामध्ये राई, थोडंसं जिरा टाकते, आपण कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यावर मी टाकते लसूण. केले 4 टोमॅटो कापून ठेवलेले ते टाकते.
अर्धी कढई टाकते. मालवणी मसाला 1 चमच, अजून थोडंसं टाकते धनिया पावडर आणि हळद. आपण परत मिक्स करून घेऊ, बंद करते. आता मी टाकते मीठ. आता त्याला ना 2-3 मिनिटं आपण झाकून ठेवूया. ते सर्वात पहिला टाकल्यामुळे आपलं शिजून झाले. मला त्रास होतो जरा असं घे ना मग. आता आपण टाकूया याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, टाकूया कोथिंबीर. झटपट पाहिजे असेल ना आपल्याला भाजी तर ही एक टॅमॅटोची खायची असेल तर पट करून, आणि खूप सुंदर आणि छान लागते. आमच्या घरात आवडते ही सर्वांना भाजी. चला आता 2 मिनिटासाठी परत झाकून ठेवूया. भाजी लगेच रेडी होईल. आता शिवे देऊन देऊन आला ना ते भाजी. टॅमॅटोची भाजी रेडी झाली. भाकरी पाहिजे होती हो. आणि आता आम्ही जेवून घेतोय. जेवून घेतो काय, जेवायला सुद्धा घेतला आहे. खरंच खूप सुंदर झाली आहे टॅमॅटोची चटणी. नक्की तुम्ही पण ट्राय करा. एमर्जन्सीमध्ये आपल्याकडे भाजीचं काय सुचलं नाही ना तर डायरेक्ट टॅमॅटोची भाजी करायची. का हो मिस्टर, छान झाली ना? मी तर सुका भात आणि टॅमॅटोची चटणी मिक्स करूनच खाते, मी डाळ घेतच नाही. इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.